अभंगाच्या दुसऱ्या चरणात कंटाळा तर आला नाही ना? कंटाळा आला की सांगा, लगेच मी बसायला खाली मोकळाच आहे. ऐका, अभंगाच्या दुसऱ्या चरणात प्रवेश केला. ऐशी आवडते मला देवा पूर्वावी वासना. आवड प्रत्येकाची भिन्न, जशी शरीर प्रत्येकाची भिन्न आहे. ऐका, शरीर प्रत्येकाची भिन्न आहे, विचार भिन्न आहे, आवड प्रत्येकाची भिन्न आहे. जगात एका माणसासारखा दुसरा माणूस जगात नाही. प्राणी जगात माणस एका प्राण्यासारखा दुसरा प्राणी नाही. आधार कार्डाला जर आपले ठसे घेतले, देवाची निर्मिती किती अनंत कालाची चतुर्थीची आहे बघा. एकाच्याही अंगठ्याचा ठसा एकासारखा नाही. अरे किती विचार करून निर्मिती केलेली ही प्रतिकृती आहे. अह, आजपर्यंत जगाच्या बाजारात कुठल्या कंपनीला रक्त निर्माण करता आलेलं? पटपट बोला, आले का? अरे एकाच्याही जगातल्या कुठल्या कंपनीत रक्त करण्याचा कारखाना अजूनही नाही आणि होणारही नाही. का ठाम सांगतो? शास्त्रज्ञांना जिथं जिथं विज्ञान संपतं तिथं अध्यात्म सुरू होतं. जिथं शास्त्रज्ञ थकतात तिथून पुढे अध्यात्म सुरू होतं. माझ्या सद्गुरूंनी कुठल्या विद्यापीठात जाऊन शास्त्र ग्रहण केलं होतं? कुठल्याच नाही. एकाच विद्यापीठ माझ्या सद्गुरूंना माहित होतं. काय होतं महाराज? निसर्ग हेच त्यांचं विद्यापीठ होतं आणि हेच दान ते निसर्गाला मागतात. महाराज कुठलं दान? हा,
यारे यारे नाम तोर.
निसर्ग देवा हेची दान देव. बरोबर आहे का? आपण आरतीत हेच प्रमाण म्हणतो ना, निसर्ग देवा हे दान दे का. अरे सद्गुरूंनी झोळी महाराज, सद्गुरूंनी झोळी निसर्गाकडे पसरली, निसर्ग देवतेकडे पसरली आणि सांगितलं हे निसर्ग देवा हेच दान दे. सद्गुरू कुठल्या विद्यापीठात शिकाय गेले नाही, पण सद्गुरू लीला आगाधची, सद्गुरूंची लीला आगाध आहे. मोठे महाराज कुठे गेलेले नाही, पण त्यांनी संगत ज्याच्या चित्तात देव वसला त्यांची केली. अरे संत तुकामाईंची संगत केली आणि आज तुकामाईंचं साक्षात दर्शन तुम्हाला मला या ठिकाणी या पवित्र स्थळी संजीवन समाधीतनं घडतंय. साधी क्रिया नाही ही, पण का तर हे मागणं सद्गुरूंनी त्यांच्या सद्गुरूंकडे मागितलं आणि ती सत्संगत मागितली. ही माझ्या सद्गुरूंची आवड होती. मग आपली आवड, आपली आवड मतीर भिन्न, हा ज्याची जशी मती त्या पद्धतीनं मागणी भिन्न. आपल्याकडं कसं आहे बरं का, गायक स्वर इच्छंती, गायक स्वर इच्छंती, अर्थ इच्छंती पंडितः. गायक स्वर इच्छंती, अर्थ इच्छंती पंडितः, वैदिको धर्म इच्छंती, टाळ घोष इतरे जनाः. म्हणजे काय? हा महाराज जरा विशद करून सांगा. ऐका, गायको स्वर इच्छंती, गायकांना आपा काय आवडतं? स्वर आवडतात. मग गायकाने स्वरात गावं का जोरात गावं? जोरात, स्वरात गावं. बरोबर आहे की नाही? गायकाने स्वरात गावं. तिकडं बुवा कुठं चाललाय तिकडं त्यांचं अजिबात ध्यान नसतं, त्यांचं त्यांच्याकडं ध्यान, बुवा तिसरीकडे चाललेला असतो. पण हे स्वर जर जुळले तर गायको स्वर इच्छंती, अर्थ इच्छंती पंडिता. पंडितांचं एक म्हणणं असतं काय, आम्हाला बस फक्त अर्थाशी घेणं देणं, त्याचं आमचं बाकी काही देणं नाही. गायकाला जसा स्वर आवडतो तसं कुठल्या गोष्टीत काय अर्थ निघतोय हे पंडित लोक ओळखतात. त्यांचा नेहमी अभ्यास अर्थावरती चाललेला असतो. कशा कशाचा अर्थ, कारण एकच आहे, हे बुद्धिरूपी तत्व याच्यात घातलेलं आहे ना, म्हणून तो नेहमी पंडित लोक पंडित विचारपूर्वक करतात आणि विचार नेहमी अर्थरूपाने करतात. कारण सांगतो, बुद्धीचे वैभव अन्य नाही. लयच भारी वाजवताय राव, अंगातच येते.
अंगात येते.
म्हणजे तसं अंगात नाही बरं का, असं असं नाही काय, तसलं अंगात नाही. म्हणजे कसं बुवाला असा घाम फुटेपर्यंत नाचायला लावायचा, याला म्हणायचं अंगात आलं. बरोबर बापू, तुम्हाला नाही फुटलं काय? हा, असं ऐका, मी सांगितलं काय, बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे. अन्य नाही म्हणजे माणसाशिवाय इतर प्राण्यांना बुद्धीचं वैभव नाही. मी सांगतोय अर्थ इच्छंती पंडितः. हे पंडित लोक बुद्धीचा वापर करून जिथं निघल तिथं अर्थ काढतात आणि अर्थाचा बेअर्थ करण्याचा सुद्धा त्यांच्याकडे ताकद असते. म्हणून अर्थ इच्छंती पंडितः. बर, तिसरा सांगितलंय आवड सांगतोय बरं का मी, आवड कोणाला कोणाची आवड आहे. बर, तिसरी आवड आहे कोणती महाराज? टाळ घोष इतरे जना. आपल्यासाठी काय सांगितलं? टाळ घोष म्हणजे नित्याचा घोष तुम्ही ऐकायचा, हा इतर जनांसाठी सांगितला. त्यानं जे योग याग विधी तेने नोहे सिद्धी, आणि त्यानं सिद्धी प्राप्त होत नाही, त्या वाटेला जाऊ नका, तो आड मार्ग आहे, काटेरी मार्ग आहे, त्यानं कधी प्राप्त होईल तो कळत नाही. म्हणून तुम्ही काय करा, टाळ घोष इतरे जना. इतर लोकांनी एकच करायचं, त्या पंडितांसारखा अर्थ लावत बसत नाही, गायकांसारखं नुसतं गात बसायचं नाही, तर इतर जनांनी आपल्या टाळांचा घोष ऐकायचा. म्हणजे कुठला घोष कुठला टाळ? अरे परेचा नाद हा टाळ आहे महाराज, त्याचा घोष कुठं चाललाय? अरे रात्रंदिवस त्याचा गजर आणि घोष तुमच्या आमच्यापाशी चालू आहे. म्हणून टाळ इतर जनांनी त्या टाळाचा आणि त्या घोषाचा एक नाद करून अरे भ्रुकुटीकडे लक्ष दिल्यानंतर आपल्याला त्याचा अर्थ कळल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्यासाठी तोच इतरांसाठी आहे. म्हणून तुकोबाराय अशी संगती मागतात की मज आवडते मना देवा पुरवावी वासना. अरे देवा, ही माझी इच्छा आहे की ज्यांच्याकडे हे ब्रह्मज्ञान साठलेलं आहे त्या ब्रह्मज्ञात्याकडून मला ते ज्ञान प्राप्त व्हावं, म्हणून मला त्यांची संगती हवी आहे. हा फायदा आहे. ऐसे आवडते म्हणा देवा, ही माझी वासना तू काय करावी, पुरी करावी. माझं इतर कुठलं मागणं नाही, मागणे ते एक तुझं प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंग या.